मेरे को जाने दे रहे मेरे को मामा पटाखे लाए उस मामा ने मेरे को.
इधर ही नहीं जाने का बाबा, इधर फिल्म बनाने का है, समझा कर तू जरा डायरेक्टर के मन की बात समझा.
डायरेक्टर डायरेक्ट शिवाय द्यायला काय सांगा डायरेक्ट असं करायला वाटलं पण नव्हतं की ते म्हणजे एवढे फाटके कपडे घालून मी रोल करेल. यांना म्हणलं या तर काय म्हणाय बरोबरी कर, जळू नको, बरोबरी कर.
गोईंचे व्हिडिओ दहा के पर्यंत जात आहेत, ते बी शेळीचे.
ओ बेबी डॉल सोने दी काय आकडे करे.
फायनली आज उजाडला तो दिवस ज्या दिवसाची आपल्याला वाट होती, पण तरी पण एक प्रॉब्लेम राहिलेला आहे, तो म्हणजे आपल्याला लागत आहे या शॉर्ट फिल्ममध्ये लेडीज, पण त्या लेडीज भेटत नाहीत. आपण खूप जणांना विचारण्याचा प्रयत्न केला पण त्या नाही म्हणत आहेत, तरी पण आपले प्रयत्न आता चालू आहेत, त्यासाठीच निघालेलो आहे. आता गावामध्ये गेल्याच्या नंतर बघतो, लेडीज येईपर्यंत तर आपला शूट चालू होणार नाही, त्याच्यामुळे आता हे स्थगित राहणार आहे इथंच. पुढे सांगतो तुम्हाला काय आहे ते. मित्रांनो, खूप दिवस वाट पाहिल्याच्या नंतर फायनली तो शुभ दिवस आज आलेला आहे आणि आज होणार आहे आपल्या शूटिंगला सुरुवात. आता सगळेजण माणसं वगैरे येणार आहेत या ठिकाणी आणि सुरुवात करणार आहोत आम्ही. ब्लॉग बघत राहा कंटिन्यू तुम्ही. कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी ॲक्ट्रेस तर तयार नव्हत्या, खूप जणांना विचारलं, कोणीच येत नव्हतं. तर तर आता या शूटिंगसाठी इथून पुढे सुरुवात करणार आहोत आम्ही. बेजार होऊन होऊन नांदेडच्या दोघी जणी भेटल्या आणि आपल्या गावातल्या. चला पुढे बघत राहा. मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे आता आपल्या फिल्मच्या शूटिंगला सुरुवात झालेली आहे आणि सर्व गावकरी मंडळी जे आहेत ते आपल्यासोबत आलेले आहेत. या ठिकाणी नारळ वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि आजपासून शूटिंगला सुरुवात होणार आहे. ज्या दिवशी कंप्लीट होईल त्या दिवशी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू.
छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी अशा प्रकारे फिल्मची शूटिंग चालू आहे आपल्या आणि आता एक सीन चालू आहे, घ्यायचा आहे आपला खेळतानीचा घ्यायचा आहे. गाडी आहे छोटीफार, आणली का रे गाडी? गाडी आणली नाही, गाडी आणत आहेत. आता गोट्याचा थोडाफार सीन घ्यायचा आहे. या ठिकाणी आपले बसलेले आहेत पोरं वगैरे.
ही गाडी आहे.
ही गाडी आणलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता याचा सीन आपल्याला दाखवायचा आहे थोडा.
हे डायनासोर आहे.
हम्म.
हे बी डायनासोर आहे. हे लहान डायनासोर आहे.
कृष्णा. तर मित्रांनो, या ठिकाणी आता प्रार्थनेचा सीन करणं चालू आहे. गावातल्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत सगळे आता आलेले आहेत या ठिकाणी, प्रार्थना घेण्याचा सीन करणार आहोत आपण. समोर आता मंदिराकडे आणलेलं आहे, थोडा शाळेमध्ये प्रॉब्लेम येत असल्यामुळं, अलाउड नसल्यामुळं आता इकडे आपल्या मंदिराकडे प्रार्थना घेणार आहोत आपण. जवळपास सगळे आलेले आहेत. सावधान, हात थोडा सगळ्यांना डोळे लावायचे मग चालू करायचे. हा, स्टार्ट. डोळे लाव, डोळे लाव.
सत्याचा उद्या उगवेल आहे ना तरी.
वा, लय लांब चालेल, लय लांब. तर गाईज, या ठिकाणी बघू शकता आता ते हे जे असतात प्रसाद फेकत आहे. बस झालं, चल चल चल, शूटिंगला सुरुवात करायची, चल.
हे सुरजा.
तर आज होणार आहे आपल्या लहान या कॅरेक्टरची एंडिंग, म्हणजे ॲक्टरची थोडंफार सीन राहिलेला आहे. थोडाफार सीन झाल्याच्या नंतर त्या दोघांचा कंप्लीट झाला सगळा. त्या दोघांचा सीन आज कंप्लीट झाला की डायरेक्ट मोठ्या गोलीची एंट्री होणार आहे फिल्ममध्ये. मला दाखवतो. हो बारकी होता तयार का नाही आज?
हो हो.
कशी ऍक्टिंग करायची एकदम
एकदम रियाज रियाज.
हम्म. आता रडायचा सीन आहे आज थोडाफार, थोडंफार डोळ्यातून पाणी काढावं लागणार आहे. हां काय
अहो काढू टाकी कवाबी.
हां, अशी तयारी पाहिजे बघा ॲक्टरच्या आमच्या. तर मित्रांनो या ठिकाणी आता मी आलेलो आहे आमच्या गावातली पाण्याच्या टाकीवरती आणि या ठिकाणाहून आपल्याला एक सीन शूट करायचा आहे आई मरे मातेच्या मंदिरासमोर. आता ॲक्टरची वगैरे प्रॅक्टिस करत आहेत त्या तिकडं बघू शकता तुम्ही. आता हे झाल्याच्या नंतर आम्ही करतो शूट.
बहिणीनं
मजेत. हम्म, जमलं ना.
शांत बसा सगळे. खाय.
इथे चालायचे का?
हो.
बर.
अरे कट करा हे टोपल्याचे घ्यायचे मधलं.
मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही बसलेलो आहोत, सोबत पियुष आहे आणि रॅप सॉन्गसाठी बॅकग्राऊंड म्युझिक बघणं चालू आहे. गणाखाली झोपलाय आणि सीन राहिलेला आहे आता रॅपचा.
पोरो, मी मी राजीनामा द्यायला देणार आहे या फिल्मसाठी. प्रदीप भाऊला मला कदरून टाकलेला आहे. मी फिल्म पोस्टपार्ट करायलो. Pack up pack up.
Guys थोडाफार शूट राहिलेला आहे. डायरेक्ट आता एंट्रीवाला म्हणजे ट्रॉफी जिंकून आल्याच्या नंतर सीन आज संध्याकाळी घेणार आहोत आम्ही.
मी गावाला चलो रे, मी येणार नाही.
कुठं जायचं नाही, इधर रहना पड़ेगा गना. आता
अरे मैं क्या बोल रहा हूँ, मेरे मामा के गाँव को जाने का है, मेरे को मेरे को जाने दे रहे. अबे मेरे को जाने दे रहे, मेरे को मामा फटाके लाए, उस मामा ने मेरे को मेरे वास्ते फटाके लाए हैं, मेरे को जाके फोड़ने दो.
इधर ही नहीं जाने का बाबा, इधर फिल्म बनाने का है.
काय की फिल्म लगाना करे तूने?
समझा कर तू जरा डायरेक्टर के मन की बात समझा कर.
डायरेक्टर डायरेक्ट शिवा द्यायला काय सांगा डायरेक्टरला असं करायला झाले झाले मला करायचे. आज चार दिवस झाला डायरेक्टर जागेवर नाहीये. चार दिवस झाला आमचा पियुष भाऊ आमच्या मागे आहे.
<laughs> लोकांच्या चालीनं समजा मी तितका नाही वेडा, लोकांच्या चालीनं समजा मी तितका नाही वेडा, आधी खाल्ले खूप खडे म्हणून खातो आता पेडा.
म्हणजे काय ते का पोर आधी आधी खाल्ले खडे आता आता पेला. लहानपणी जीव लावी भोळी माझी माऊली,
लहानपणी जीव लावी भोळी माझी माऊली, ती गेल्यापासून भेटली आई मरी मातेची सावली.
आई मरे मातेची सावली. झालो सक्सेस जळण्याची मला आत्मा पावली.
झालो जवा सक्सेस काय
जळणारे
झालो जवा सक्सेस तवा जाणाऱ्यांची आत्मा पावली.
पडलो जेव्हा एकटा सांभाळायला माझी आत्या धावली.
तर आपण आता पिक्चर बघितला सूरज चव्हाणचा, त्याच्यामध्ये मी रोल केलाय सूरज चव्हाणचा. तर सूरज चव्हाणच्या रोलमध्ये घुसण्यासाठी कमी रमी मला त्याची पूर्ण हिस्ट्री काढावी लागली. आमच्या प्रदीप भाऊने सगळी हिस्ट्री सांगितली. त्याच्यानंतर म्हणजे मला म्हणजे वाटलं पण नव्हतं की ते म्हणजे एवढे फाटके कपडे घालून मी त्याचा रोल करील. अक्षरशः मला लाज वाटलेली फाटके फाटके कपडे घालायसाठी, पण त्याचा रोल दाखवायचा होता आणि ते जगाला कसं होतं ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही याच्यात केलेला आहे. आणि आपल्याला जर पिक्चर आवडला असला तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तो सूरज नाही तर हे सूरज कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
आणि गाईज इकडे घे. तर मित्रांनो आता दुसरं आपली फिल्म येणार आहे, त्याच्यामध्ये गणानं रोल घ्यायला पाहिजे का नाही, काय करायला पाहिजे का नाही ते तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. तर
तर गाईज इकडे बघा, तर तुम्ही फक्त सजेशन सांगा मला जमतंय का नाही, कारण म्हणजे
ए प्रदीप भाऊ, मी दिसलो की कॅमेरा मध्ये? ए प्रदीप भाऊ, ए प्रदीप भाऊ.
ब्लॉक रे.
माझ्या काही अडचणी आहेत <laughs> तेच मी त्या करून.
काय अडचणी नाही,
<laughs>
अडचणी काही नाहीत.
अडचणी सगळ्याला, आम्हाला अडचणी आलेल्याच आहेत. आम्ही का डायरेक्ट याच्यातच आलेलो नाहीत वरी,
भाऊ म्हणजे ऐकायले का मी कसं म्हणतोय, जे मी म्हणजे जे आपण पिक्चर तयार केलाय त्या पिक्चरसाठी आम्हाला खूप म्हणजे कष्ट लागले. आम्ही हा महिना अख्खा आला अख्खा त्याच्यात घातला. आमचे छोटासा प्रयत्न आम्ही एक नवीन सुरुवात म्हणून सुरुवात केलेली आहे. आणि छोटासा हे छोट्याशा गावातून आम्ही छोटेसे कलाकार या म्हणजे या जे म्हणजे काय म्हणतात ते जे असते ना ते काळ्या मातीतून आम्ही आलेले गावढळ एकदम ग्रांटी एवढे सुशिक्षित विद्यार्थी, म्हणजे मी सुशिक्षित असो प्रदीप भाऊ असो, त्यांनी या सूरज चव्हाणचा म्हणजे ज्याचा अस्तित्व काही नव्हतं या दुनिया म्हणजे या महाराष्ट्रात, त्या अस्तित्वाचा आम्ही सगळा पुरेपूर शोध लावून त्याचा रोल केला.
काळ्या मातीतून आलेले काय
आणि त्याच्या रोलमध्ये आम्ही कसं वाटलो आणि आम्ही त्याचा जे पिक्चर बनला आहे ते कसा बनलेला आहे आणि आमच्या नेक्स्ट पिक्चर असाच गाजल असे सपोर्ट करा तुम्ही. या पिक्चरला जेवढा सपोर्ट करसाल तेवढंच चांगलं होईल आमचं. आणि प्लीज कमेंटमधून सांगा की मी पुढचा रोल करू का नको पिक्चर.
गणा
फक्त
गणा बजायला माझ्या स्टोरेज भरायला. ओके
तुम्ही तिकडे मोबाईल भरेल शंभर.
ऐकता काय थोडं
हे गाईज हटव हटव जरा.
ओके.
सामने ते हटव.
चल बजाला बजाला बजाला. असं हातात धरा, मूठ धरा अशी लॅग होत नाही.
हे अर्जा तो मोबाईल दे की रे.
नाही, माईक त्या याच्यामध्ये.
हे मोबाईल जवळ आपल्याला मुदाम ते आवाज तिकडे रेकॉर्ड व्हावा
बरं.
इथं इथं अडका क्यो असं खालून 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 खालून.
नाही तर इथं जमते. तुम्ही घातला तर इथं इथं मध्ये घाला, ते तेवढा सीन घेऊन आपण बंद करून टाकू.
नाही, असं हातात धरतो की.
राईट, आवाज बरोबर यावा फक्त.
हम्म, तू बस इथं बस खा.
हा अरे
ए, सोबतच का रे? सोबतच सोबतच.
हा
आता बिहाइंड तशी
सोबत नाही, त्याला सांगा तुम्ही. चल आता काय करायचं, सीन एंड झालेला आहे आपलं कुठं तिकडं पलीकडे.
पोरी पोरी सोरी भैया मला बोलतात का नाही?
अर्जुन तुला माहिती आहे की तू ऍक्शन
Behind the scene घ्यायले.
तर मित्रांनो या ठिकाणी फिल्मची शूटिंग चालू आहे आणि चुकून गोविंदराव गावात आले शूटिंग बघायला.
नमस्कार मंडळी.
शे असे लोक यांना म्हणलं
सांग रोस्ट मार.
ए विचार प्रश्न विचार इकडे.
यांना म्हणलं या तर काय म्हणाय बरोबरी कर, जळू नको, बरोबरी कर.
बरोबर कशी करा मग गोविंदा.
त्याचीच दाखव.
चला
तेच कशाला पण चांगलं आहे.
सर तुम्हाला आता हे गुलीगत कॅरेक्टर घेऊन कसं वाटतंय आता?
आणि गोलीगतला सर्दी झाली आहे आणि गोलीगतला तरी चीज चारायली ती
गाल गाल
चला मित्रांनो पुढचा शूट घ्यायचा आहे आपल्याला वट्ट्यावर.
तुमच्यावर चिडून
चला लाईट आली की. तर या ठिकाणी आता टिकटॉक बंद पडल्याची बातमी दाखवायची आपल्याला. काढलेली इकडे आपण भाऊ सीन. हा म्हणजे लहान लेकर हे करायले तर डायरेक्ट इथे बसलेले आणि डायरेक्ट म्हणजे ते माणूस आला का प्रवीण भाऊच करायला ना आता ते सीन कॅन्सल केला आपण.
पडरे बन पडरे बन.
समोर टिकटॉक बंद झालेला आहे. हा बंद झाला, करून घेऊ. गाणं म्हणा.
Behind the scene घ्यायला की नाही?
जय जय महाराष्ट्र माझा, हिंदवी स्वराज्य ही माझा, शिवाजी महाराज की जय.
हा हे काय चालूच आहे. काय सर्च करायला तर काही शूटिंग चालू आहे. जा आता जा या लावायला.
संस्थापकाची जमलं.
हा लावा लावा. हा
काय म्हणायचं की रे असल तुझ्या दम तर कर बरोबरी.
बरोबर. दहा रुपये बक्षीस माझ्याकडून याला. दहा रुपये दिल्याबद्दल धन्यवाद भाऊ.
चल दे चल दे चल दे, निकाल निकाल तू बाता नाही कर रे, निकाल नाही का?
दहा रुपये दिल्याबद्दल धन्यवाद. दहा रुपये दिल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो या ठिकाणी आता
तरी गोईंगचे व्हिडिओ दहा के पर्यंत जात आहे तुमच्या, ते बी शेळीचे.
जात आहे सपोर्ट करा. हा
आणि विशेष
शेळ्या.
जळू नका.
त्याचे आबा.
हा
गोविंदा ताण घेता नाही शेळीपासून
हा
ताण घेता
मी शेळीपासूनच बाहेर चालतो.
धरू का तुला? धर धर तुला धर.
धरू नको.
तर
आणि ते कापसा गिपसानं सोडू नको लोकांच्या, फक्त एवढं कर म्हणजे
मला काळा धरतो मी शेळ्या धरताय.
हा?
कापसा गिपसानं सोडू नको लोकांच्या, इकडे येऊन बोलायले लोक.
गरीब माणसं कुठं, मोठे आमदार कुठं,
तर मित्रांनो आता शूटिंग जवळपास झालेली आहे.
काही चाललंय.
आवाज आली ना ते काढ.
बरोबर
सूरज ही भाजी घे.
नको या नको. पण माझ्या मनाची भावना समजून घेऊ शकता. आपला लाडका सुरज चव्हाण आपल्याला सांगतो.
तर पियुष भाऊ आता बघायला तिकडे बॅकग्राऊंड म्युझिक आमचं गौशने चालू आहे सध्या. पाय गौशने एकदम अवघड कार्यक्रम आहे. तर बघायलो बघल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो.
माझ्यासारखा कलाकार तुला झाटलाय.
हा
जग गाल पालतो नाही गाव गाल पालतो. माझ्यासारखा कलाकार तुला झाटणार भेटला. प्रदीप प्रदीप
अरे वा अरे
पर्सनल पर्सनल बोलाले.
ओ बेबी डॉल सोने दी.
वा काय गोल गोल आहे.
काही आकडे करे इंस्टाग्राम माहिती. आता पोरी लाजवायला मालकेल गाजवायला फक्त आपणच कामी येणार. कसा झापक झुपक
मग कसं झाक ना ते हे कर ना ललली ला ला ला
लल.
कर ना माया असं काम कर.
अरे राव इंस्टाग्राम पहिल्यांदा आला आपण.
हा
कर ना मोबाईल.
हरलाय ते तुम्हाला लागतं पार्सल काय ते
मित्रांनो नमस्कार. आ, नमस्कार करा घालू रे.
जाऊ दे, डायरेक्ट टेकच घेऊ डायरेक्ट.
ऐकता काय थोडं?
हे गाईज, हटव हटव जरा.
ओके.
सामने से हटो.
चल, बदल बदल बदल.
ओ बेबी डॉल सोने दी.
वा, काय गोल गोल हालायला.
काय आकडे करे आमरे माईक दिसायला राव.
स्वार्थी जगासोबत लढा देवानं दिली ताकद, हे मला शब्द.
स्वार्थी जगासोबत लढाई ना देवाने दिली मला.
मला का
अरे मग मला हसता काय, सगळ्या गावालाच माहित आहे मी किती जिद्दी हाय.
हो ना.
जळू नको बाळा, मी पण नक्की जळकल.
जळू नको बाळा, मी पण जळकल.
दोघे म्हणा म्हणा.
तू एकटाच नव माय, तुझा बाप पण मला ओळख.
नाही, तुझा बाप पण मला ओळखल.
झालो जेव्हा सक्सेस जळणाऱ्यांची मला आत्मा पावली, त्यांना जा झालो जेव्हा सक्सेस जळणाऱ्यांची मला आत्मा पावली. एकटा ज- पडलो जेव्हा एकटा सांभाळाय माझी आत्या धावली.
हम्म, बघा, हे कॉल करावं लागायचं विषय नाही हो, लय अवघड आहे.
ड्रेसिंग चालू आहे, ड्रेसिंग इधर ड्रेसिंग चालू आहे बाबा.
ड्रेसिंग नहीं रही है क्या है, ऐसा छपरी है क्या ऐसा काय?
काहीच आपला सूरज हे का कपडे घालीन झालाय, त्याला फाटके घालून नवीन घालायला.
आम्ही फाटके मग कमी फाडतात का जरा जरा चांगले असं
काय झालं घालून
होईल की
हे हे असिस्टंट डायरेक्टर.
असं तुझ्या शिवाय जपले पडे
बरे घे ते गनमोड.
ये दोस्ती की कैसी रिबन लगाओ, थूक रहा है, मिटाओ हम गन नहीं मिटाएंगे, जो उखाड़ना है उखाड़ लो.
झाला कॅमेरा बंद झाला.
Attention please. Check the brake fluid level. It's low. Attention please. Check the
तर गाईज आता सीन शूटिंग चालू आहे, सगळे गोळा झालेले त्या ठिकाणी. सो गाईज, तर या ठिकाणी आता रॅप सॉंगची शूटिंग चालू आहे आणि अशा प्रकारची ड्रेसिंग आहे पूर्ण रॅप सॉंग मध्ये तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. लोकांच्या चालीनं समजा मी तितका नाही वेडा, आधी खाल्ले खूप खडे म्हणून खातो आता पेढा. लहानपणी जीव लावी भोळी माझी माऊली, ती गेल्यापासून भेटली आई मरी मातेची सावली. लोकांचे टोमणे हा हे स्टॉप. पडलो जेव्हा एकटा सांभाळाय माझी आत्या धावली. भाग्यशाली मी जसा भाचा मला भेटला, त्याच्यामुळेच आज यशाचा शिखर मी हा गाठला. आणि सोबत पियुष आहे, पियुष आज सोबत शूटिंग करण्यासाठी आलेला आहे आणि प्रसाद पण आपल्यासोबत डायरेक्टरचं काम करत आहे. तर चला आता बऱ्यापैकी शूटिंग करून झालेली आहे. या ठिकाणी आपलं हे गाव ग्राउंड आहे गावचं, इथं शूटिंग केली, एक टेक घेतलेला आहे. अं, पियुष काय बोलता थोडं?
काही नाही, सगळं मस्त चालू आहे.
हां,
प्रदीप भाऊ रॅप पण करतायत चांगला.
शूटिंग वगैरे केलेले आहे.
सगळं चालू आहे.
आता आणखी दोन तीन जागी लोकेशनवरती आपल्याला शूट घ्यायचा आहे, तर जात आहोत तिकडे. चला तर गाईज आता जेंट्री नानापासून घेतलेले आहेत हार, हे बघू शकता या ठिकाणी, आणि जात आहोत. चला आता ट्रॉफी जिंकल्याचा सीन शूट होणार आहे गावामध्ये. जवळपास अं, साडेसहा वाजलेले आहेत आता. तर मित्रांनो इकडे सूरज चव्हाणला ट्रॉफी भेटलेली आहे, दाखव ट्रॉफी का. तर गाईज आता सीन शूटिंग चालू आहे, सगळे गोळा झालेले त्या ठिकाणी.
हा, तिकडे चलायला घ्या फक्त थोडं.
गणा इकडे बघ.
सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे घेतला अवतार माळ्या घरी, घेतला अवतार धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पाटविला दाता पेरच्या हस्ता,
मी त्याला स्वतः निग्लेक्ट केलेलं आहे, बाजूला सारलेलं आहे, तरी पण त्या तिकडे पाहू नका.
इकडे पाहू नका, तुमचा सत्कार करा तिथं. बसा, सत्कार करा.
पाया पड.
स्टार्ट. कोण वाकडं कर. शांत. हम्म. आता हे व्हिडिओ बघेपर्यंत तुम्ही डायरेक्ट फिल्म बघितलेली असणार आहे आणि फिल्म बघितल्याच्या नंतरच हा व्हिडिओ तुम्ही बघताय. तर या पात्रामध्ये कृष्णानं वगैरे एकदम जबरदस्त कॅरेक्टर केलेलं आहे. आपल्या प्रसादनं पण असं जंगी असं कॅरेक्टर ॲक्टिंग वगैरे केलेली आहे, ती बघायला मिळेल तुम्हाला. यांची ॲक्टिंग आज आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. झाल्याच्या नंतर उद्यापासून सुरुवात होणार आहे गोलीगतच्या मेन जे समोरचे ॲक्टिंग वगैरे आहे त्याला. तर बघूयात आज.
मला काय गाणी लागेल थांब थांब, मी बघतो मी बघतो. लागलच की मला काय कळत बे. हो लागली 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 लागली. वेगळंच व्हायला.
तर आता आपल्या बारक्या गोलीगतला लागलेली आहे भूक. या ठिकाणी आता त्याला थोडंफार खाऊ घातलेलं आहे दुकानावरलं आणि पाणी पिऊन लगेच शूटिंगला सुरुवात करणार आहोत. असंच बरेच वेळा मध्ये मध्ये कुठं कोणाला भूक लागायची, कुठं काय व्हायचं. तर अशा प्रकारे पूर्ण शूटिंग झाली आपल्या पिक्चरची. आई वारल्याच्या नंतरचा इमोशनल सीन चालूच राहू द्या.
थोडा असं इमोशनल इथं उभा राहा, थोडा इथं डोक्याला हात लावून बस. तर मित्रांनो या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही नागराजच्या हळदीमध्ये. पाठीमागे बघू शकता झेंडूचे फुलं आहेत, आपल्याला हार लागत आहे. एक एक सीन आहे शूट करायचं आहे त्या ठिकाणी. आता आपण फुलं घेतलेले आहेत झेंडूचे. नागराज इकडे पन्नी आहे, बघू शकता, टाकू द्या आता. तर आता हे हा फुलं घेऊन चालत घरला आणि हार करून न्यायचा आहे आपल्याला. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आता हार करणं चालू आहे आणि निघणार आहोत आम्ही पूर्ण झाल्याच्या नंतर.
हो येत नाही. अरे बापरे, काय शूटिंग झाली भारी देव. कवा येईल रे? सगळं जगत सोडून गेलाय की मग. जरा आवाज करा की देवा.
जरा धीर धरा, थोडा धीर धरा,
गेलं की.
थोडा धीर धरा जरा.
नाही तर बिचारा एकटाच राहत होता इथं.
हो, हसू नका इथं.
हे ते हा, राईट राईट.
मी येऊन हे करीतो उचलीतो. चला सांगा.
हा तर हा मित्रांनो आता एवढे जण या ठिकाणी होते ऍक्टिंग साठी, बघू शकता पूर्ण पब्लिक. वारिक मामा दाखवा, वारिक मामाने एक नंबर ऍक्टिंग केलेली आहे. संपूर्ण पिक्चरची शूटिंग करणं झाल्याच्या नंतर आता वेळ आली होती आपलं म्युझिक तयार करण्यासाठी, गाणे तयार करण्याची. तर या ठिकाणी आता आम्ही तयारी करून बघत आहोत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये शूटिंग करण्याची बघितलं पूर्ण, म्हणजे वाजवून वगैरे आवाज वगैरे बघितलं, म्युझिक करण्याचं बघितलं, पण किशोर मामाशिवाय ते काय साध्य झालं नाही. किशोर मामा थोडं तब्येत बरोबर नसल्यामुळे आले नव्हते. तर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट किशोर मामा आल्याच्यानंतर डायरेक्ट आमचं म्युझिक तयार झालं आणि अतिशय योग्यरित्या पूर्णपणे म्युझिक वगैरे तयार करून झालं.
असं टुन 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 करावं लागतं. बँजो असं वाजत नाही, नाही असं असं करावं लागतं.
असं असं करायचं.
हा.
सर्व गावकरी मंडळीच्या साथीनं, सर्वांच्या साथीनं, सर्व टीमच्या साथीनं जवळपास एक ते दोन महिन्यामध्ये पूर्ण आपली फिल्म जी आहे तयार करून झाली आणि समोर तुम्ही बघितली आहे. जर आणखी बघितली नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, Pradip Raut official Suraj Chavan नाव टाकल्याचं ते येऊन जाते, लवकर बघून घ्या. आणि त्या पिक्चरामध्ये बॅकग्राऊंडमध्ये काय काय सीन झाले, शूटिंग करताना काय काय अडचणी आल्या तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलं आणि शूटिंग करताना काय काय प्रॉब्लेम येत असतात ते पण बघितलं. हा व्हिडिओ आवडला असेल, हा बीटीएस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन पिक्चरमध्ये डायरेक्ट. आता ब्लॉग नाही काय नाही, डायरेक्ट पिक्चरमध्ये.